Hi everyone, welcome to back my channel. कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते सगळेच मस्त मजेत आणि आनंदात असणार. तर आजच्या व्हिडिओ खूप स्पेशल आहे, पूर्णपणे व्हिडिओ बघ पहा तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल व्हिडिओ. तर चला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर इथं ॲक्च्युली मी ना मला डिटॉक्स वॉटर बनवायचं होतं, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक बीट आणि काकडी आणि लेमन. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअरच केलं आणि खरंच हे मला आवडले, तर मी याला कंटिन्यू ठेवलेलं आहे. ते तर सकाळी सकाळी हे करायला घेतलं, ते आधी बघा. आज आहे सव्वीस जानेवारी. हा व्हिडिओ तुमच्याकडे कधी येईल काय माहिती नाही. त्यांना स्कूलमध्ये पाठवलं, त्यानंतर कचरा मी खाली जायला गेली होती आणि खालून ना तर घर मालकांनी अशा पद्धतीने त्या मावशींनी ना पुदिना लावला आहे, तर त्यांच्याकडून मी अशा पद्धतीने पुदिना तोडून आणला होता थोडा आणि मग वरती येऊन हे डिटॉक्स वॉटर करायला घेतलं, ज्याची रेसिपी मी मागचा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि हे करण्याआधी ना म्हणजे ॲक्च्युली माझी आंघोळ झाली नव्हती, तर मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि इकडे म्हटलं साईड बाय साईड ते जोपर्यंत होतं ना तोपर्यंत भांडे वगैरे रचून घेऊ, लावून घेऊ. आणि काही भांडे लावायचे होते आणि काही मला घासायचे होते, तर ते भांडे लावून झालं आणि माझं जे रॅक होतं ना भांड्यांचं ते रिकामं झालं होतं. तर लगेचच इथे चाय पाणी जे भांडे वगैरे मी वॉश करून घेत आहे. वॉश केले आणि मग इथलं जे थोडं पाणी होतं ना तर ते अशा पद्धतीने मॉपने वाईप करून घेतलं मी वायपरने. त्यानंतर इकडे ना तोवर आंघोळीचं पाणी मस्त गरम झालं होतं, तर मला आंघोळीला बसायचं होतं लगेच आता, कारण आमच्याकडे ना गिझर आहे पण त्याला ऐनवेळेस काही होऊन जात असतं काय माहिती, हिवाळ्यात चालतच नाही. चला असो, मस्त आंघोळ वगैरे केली आणि इथं बघा do and किचचं मॉइश्चरायझर सध्या तरी यूज करते मी, खूप छान आहे, ठीक आहे, क्वालिटी मस्त आहे त्याची. ग्लासच्या बॉटलमध्ये आपल्याला रिसीव्ह होतं. आणि एरवी ना म्हणजे असंही मला काजळ लावायचं आवडतं, पण लिपस्टिक मी जेव्हा बाहेर जाते ना तेव्हाच लावते. तर इथं छान अशी रेडी झाली आहे मी. तर ही लिपस्टिक ना खूप छान आहे, म्हणजे शेड खूप छान आहे, मला खूप आवडतं, पण ही ऑफलाईन घेतलेली आहे, असती तर तुम्हाला लिंक दिली असती. त्यानंतर ना डिटॉक्स वॉटर खूप छान, म्हणजे जे काही त्याच्यातले घटक असतात ना तर तोवर ते पूर्ण वॉटरमध्ये ॲब्झॉर्ब झालेले असतात, म्हणजे उतरून गेले असतात छान. तर इथं म्हटलं मग ते पिऊन घेऊ, तोवर छान झालं होतं हे, आणि मग तो मिक्स करून घेऊ आणि मग पिऊन घेऊ. तर इथं तेच करते मी.
वगैरे पिला आणि मग त्यानंतर ना लगेचच मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग रांगोळी वगैरे काढली की मला तेव्हाच म्हणजे वाटतं की देवपूजा केली आहे, कारण वाय वाईब्स खूप छान येत असते त्याच्याने. त्यामुळे मग इथं म्हटलं मस्त छान अशी रांगोळी काढून घेऊ. आणि नित्यांश तोवर गेले आहे स्कूलला, तर तो दहा साडेदहाला येऊन जाईल आणि मग आम्हाला जायचं आहे बाहेर मूवी पाहायला. तर मग इथं अगोदर रांगोळी वगैरे काढून घेतली छान मस्त आणि देवपूजा पण माझी झाली आहे. कपडे वगैरे मी वॉशिंग मशीनमध्ये लावून दिले होते आणि बाकी इतर कामं माझे झाले होते. ब्रेकफास्ट वगैरे काही करायचं नव्हता. मी डायरेक्टली नित्यांशला स्कूलमध्ये घ्यायला गेली आणि त्याचे कपडे वगैरे चेंज केले. मी तयारी केली ना तोवर तो असा बघा बाहेर खेळत होता आणि त्याची एक्साइटमेंट बघा तुम्ही, म्हणजे बाहेर जायचं असतं ना तेव्हा तो खूप हॅप्पी असतो आणि त्याला माहिती असतं की मम्मी आता कुठे कुठे फिरवणार आहे असं. आणि तर मग त्याला माहीत होतं की आम्हा आम्ही आता चाललो आहे मूवी वगैरे पाहायला असं. तर चला इथं बघा तो किती खुश आहे, हॅप्पी आहे आणि तुम्ही आता बघा. तर मी छान अशी रेडी वगैरे झालेली आहे इथं आणि त्यालाही रेडी केलं आहे आणि तो त्याची एक्साइटमेंट बघा तुम्ही किती पुढे पुढे पळतोय तो. चला असो. आणि मग डायरेक्टली आम्ही शहाद्याला मूवी थिएटरमध्ये गेलो, तर तिथं आम्ही Border two हा मूवी पाहिला. तुम्ही अजून देखील पाहिला नसेल ना तर नक्की पहा, खूप छान मूवी आहे. आणि नंतर मग आम्ही ना म्हणजे चिप्स वगैरे पण घेतले होते आणि पॉपकॉर्न वगैरे पण घेतले होते थोडेफार. तर तिथं तेच खात खात ना आम्ही मस्त मूवी वगैरे आम्ही एन्जॉय केला. मूवी पाहिला आणि घरून तर आम्ही काहीच खाऊन गेलो नव्हतं, कारण आम्हाला बाहेरच खायचं होतं. मग आम्ही ना जिथं गेलो तिथं अगोदर पाणीपुरी वगैरे खाल्ली, मग नंतर आम्ही पावभाजी खाल्ली. दोघांनीही, अहोंनी पण पावभाजी खाल्ली, मीही पावभाजी खाल्ली. नित्यांश नव्हती खाल्ली कारण त्याला भूकच नव्हती. चला असो. मग नंतर आम्ही ना मॉलमध्ये गेलो होतो, कारण थोडीफार ग्लोसरी घ्यायची होती. आणि मग घरी आलो तर आम्ही दहा वाजेला गेलो होतो आणि पाच वाजेला घरी परतलो. आणि इतकं डोकं दुखत होतं ना की म्हणजे काही विचारूच नका. आणि तुम्ही इथं बघू शकता तीन ते चार गोंट्या भरून आणल्या होत्या मी डायरेक्टली. आणि हे सगळं मला आता ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडला ना नक्की लाईक, शेअर आणि subscribe my channel. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.